अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
ठिकाणी पत्रकार परिषद आहे, म्हणजे जिल्हा म्हणून अस्तित्व दिसत नाही, परंतु ग्रामीण भागामध्ये पत्रकार परिषदेबरोबर असणारे बरेच लोक आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये बारा हजार पत्रकार परिषदेबरोबर आहेत. म्हणजे तुम्ही देशातली कुठली पत्रकार संघटना बघा, त्याचा एवढा पसारा कुठल्या दुसऱ्या संघटनेकडे तुम्हाला दिसणार नाही. तुमच्यापैकी मराठी पत्रकार परिषदेचं अधिवेशन किती लोकांनी अटेंड केलं मला माहीत नाही, परंतु अधिवेशनासाठी अडीच ते तीन हजार पत्रकार उपस्थित असतात. मध्यंतरी ज्यावेळेस पिंपरी चिंचवडला अधिवेशन झालं त्यावेळेस मुख्यमंत्री त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कार्यक्रमाला आले होते आणि त्यांनी समोर अडीच तीन हजार पत्रकार पाहिले. माझ्या मी त्यांच्या बाजूला बसलेलो होतो, मला त्यांनी विचारलं, हे सगळे पत्रकार आहेत का? त्यांना वाटलं राजकीय लोक कसे ट्रक भरून लोक आणतात, जे गोष्ट करत सुरू असतो, आम्ही त्यापैकीच काय काहीतरी केलेलं दिसतंय. मी त्यांना असं सांगितलं, तुम्ही कुठल्याही टोकाच्या पत्रकाराच्या दिशेने बोट दाखवा, त्याला उभं करा आणि तो कुठल्या पेपरचा आहे, कुठल्या चॅनलचा आहे, कुठल्या युट्यूब चॅनल आहे हे तुम्हाला नाही सांगितलं तर आम्ही जे म्हणेल ते ऐकू. तर त्यामुळे फारच मोठी संघटना होईल. तर मुद्दा असा आहे की केवळ संख्यात्मक नाही, गुणात्मक देखील आपल्या संघटनेची वाटचाल सुरू आहे. आणि मगाशी शिवराजने सांगितलं की मराठी अधिस्वीकृती ज्या समित्या आहेत, म्हणजे एक विभागीय समिती असते आणि एक राज्य समिती असते. म्हणजे आता आम्ही स्टेट कमिटीवर आहेत, हे दीपक हे दीपकराव ते विजयराव विभागीय समितीचे अध्यक्ष आहेत. तर महाराष्ट्रामध्ये ज्या नऊ विभागीय समित्या आहेत त्याच्यापैकी पाच विभागीय समितीचे अध्यक्षपद मराठी पत्रकार परिषदेकडे आहे. आणि राज्य समिती जी आहे सव्वीस सत्तावीस लोकांची जी राज्य समिती आहे त्याच्यामध्ये पाच लोक परिषदेचे आहेत. म्हणजे आता आम्ही इथं तिघं जण किरण नाईक आणि ते जान्हवी पाटील येत आहेत त्या बैठकीत. तर ही ताकद आहे. आणि सरकार दरबारी आपण सगळ्यांनी बघितलं, मगाशी उल्लेख झाला की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या संदर्भात आम्ही एक मोठं आंदोलन केलं महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकार संघटना एक आहे. तर मुख्यमंत्री केवळ माझ्या मला उद्देशून सातत्यानं बोलत होते की देशमुख असं करायचं, देशमुख तसं करायचं, देशमुख हे करायचं. एक ग्रामीण भागामध्ये, शहरी परिसरामध्ये आणि सरकार दरबारी एक ताकद असलेली संघटना आहे. मगाशी इथं शिंदे म्हटले की अनेक संघटना आहेत, असू द्या ना, संघटना असेल आपला काही विरोध नाही, परंतु ज्याला कोणाला संघटनेमध्ये जायचंय त्यांनी हे पाहायला पाहिजे की बलशाली संघटना किंवा जे बलाढ्य संघटना आहे, जे आपल्या हाकेला धावून येते संघटना, अशी कुठली संघटना आहे? तर तुमच्या जिल्ह्यातल्या ज्या संघटना आहेत त्या जिल्ह्यापुरतं काम करतात. एखाद्या पत्रकारावर अन्याय झाला एखाद्या पत्रकारावर हल्ला झाला, एखाद्या पत्रकाराच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला, हे आमचे दीपक कैतके आहेत, मुंबईमध्ये आहेत, पूर्ण वेळ पत्रकारांच्या आरोग्यासाठी काम करतात. तुम्ही त्यांना फोन केला किंवा माझं अमुक अमुक मला जे जे मध्ये ऍडमिशन पाहिजे, म्हणजे तिथं हॉस्पिटलाइज व्हायचं आहे, ते तुम्हाला सगळं करणार. पत्रकारांच्या काय काय समस्या आहेत त्या लक्षात घेऊन आम्ही वेगवेगळे युनिट्स केलेले आहेत. म्हणजे इकडे दीपक कैतके आहे, तिकडे मराठवाड्यामध्ये आम्ही एक तिकडच्या विभागामध्ये एक असे डॉक्टर ठेवलेले आहेत की त्यांना सांगितलं की तुमची सगळी व्यवस्था होणार. तर हे जे काम आहे ते जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर, ज्या तुम्ही म्हणून उल्लेख केला की छत्र्यासारख्या संघटना आहेत त्या करू शकणार नाही. त्यामुळे आपण कोणाबरोबर आहोत, म्हणजे मागाशी सांगितलं आम्ही की बाकीच्या संघटना इथपर्यंत असतील तर आम्ही इतके आहोत, आमचं अंतर इतकं आहे. त्याच्यामुळे स्पर्धा करायचा तर विषयच नाही. महाराष्ट्रामध्ये दुसरी पत्रकार संघटनाच नाही जी सर्वव्यापी आहे. म्हणजे इथून तुम्ही सिंधुदुर्गपासून तर गडचिरोलीपर्यंत, तुम्ही तिकडे गडचिरोलीला उद्या गेलात, कोणाच्या गाडीला ऍक्सिडेंट झाला, कोणाचं अचानक पोट दुखायला लागलं, कोणी आजारी पडलं, तर आपण घाबरून जातो की बा इथं कोण आहे मला आता गडचिरोलीला, चंद्रपूरला, नागपूरला, वर्ध्याला, बुलढाण्यामध्ये कोण आहे आपलं. तुम्ही एक फोन जरी पाबळेंना केला, एक फोन काटकरांना केला, एक फोन मला केला, तर तुमची तिथं सगळी व्यवस्था होऊ शकते. आणि हे अनुभव घेतलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये कोरोनाच्या कोरोनाच्या नंतर मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जवळपास गरजू पत्रकारांना ऐंशी लाख रुपये वाटलेले आहेत. आणि हे तुम्हाला टाळ्या मिळवण्यासाठी सांगत नाही, जे पत्रकार आहेत त्यांची यादी आमच्याकडे आहे, कोणाकोणाला कशा पद्धतीनं किती रकमा आणि किती पद्धतीनं. अनेक पत्रकार असे आहेत, आमचे एक रायगडचे पत्रकार होते, अचानक वारले, कुटुंबात ते एकमेव कमवते, कुटुंब सगळं बे बे बेसहारा झालं. त्यांची मुलगी सिंधुदुर्गमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होते, तर त्या माऊली त्यांच्या ज्या मिसेस होत्या त्यांचा मला फोन आला, म्हणले काय करू आता सर, काही अडचण आहे. आम्ही रायगडमधून त्यांना जवळपास एक लाख रुपये त्यांना तातडीची मदत म्हणून आम्ही दिली. नंतर एक पाच लाख रुपये त्यांना आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मिळवून दिले. आणि त्या मुलीची शिक्षणाची व्यवस्था आम्ही पुण्यामध्ये एका संस्थेला सांगून तिची व्यवस्था केली. ती इंजिनियर झाली, आता नोकरीला लागली. म्हणजे ते एल आय सीचं वाक्य ना, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. संघटना कशी असली पाहिजे, केवळ तुम्हाला खुश करण्यासाठी, तुमचं बरं बरं करण्यासाठी असं नाही, तर तुमच्या पश्चात देखील. म्हणजे आमच्या बीडचे एक पत्रकार होते, कॅन्सर झाला, वारले, त्यांना उपचारासाठी नऊ लाख रुपये आम्ही सगळ्यांनी मिळून दिले जिल्ह्यामध्ये. आणि त्यांच्या निधनाच्या पश्चात, त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना मी स्वतः घरी नेऊन दीड दीड लाख रुपये दिले. म्हणजे आम्हाला याची जाणीव आहे की एखादा पत्रकार अचानक गेला तर त्याच्या कुटुंबाचं काय होतं, मग त्यांच्या आरोग्याचे प्रश्न आहेत, पत्रकारांच्या आरोग्याचे प्रश्न आहेत, पत्रकारांच्या मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, कोणाला ऍडमिशन मिळत नसेल, कोणाला गरजू असेल. म्हणजे केवळ पत्रकार आहे, एक संघटना आहे, एवढ्या पुरतं आमचं काम नाही. ते एक सामाजिक बांधिलकी आहे, एक कुटुंबातला घटक आहे असं समजून हे आपण करतो. आणि सातत्याने नवीन उपक्रम चालू असतात. नवीन आता दोन जुलैला आपण पुरस्कार वितरण एक मोठा कार्यक्रम ठेवला, शरद पवार साहेब मुंबईत येणार आहेत. म्हणजे बघा, अनेक संघटना आहेत पटवा की ज्या लोकांकडून पैसे घेतात आणि तुम्हाला पुरस्कार आम्ही देतो असं सांगतात. मराठी पत्रकार परिषद अशी एकमेव संघटना आहे, आम्ही असा उद्योग करत नाही, म्हणूनच आमच्या पुरस्काराला प्रतिष्ठा आहे. मला लोक विचारतात, सर तुमचे पुरस्कार कधी जाहीर होणार आहेत? लोकांना उत्सुकता असते की परिषदेचा पुरस्कार आहे, एक प्रतिष्ठित पुरस्कार आहे, सन्मानाचा पुरस्कार आहे आणि खऱ्या पत्रकारांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारणारा हा पुरस्कार आहे, याची जाणीव सगळ्या लोकांना असते आणि ते स्टँडर्ड आम्ही टिकवलेलं आहे. मागच्या पुरस्कार वितरण समारंभामध्ये गडकरी साहेब उपस्थित होते. गडकरींनी त्यावेळेस असं सांगितलं की मराठी पत्रकार परिषद ही अशी संघटना आहे की ज्याची आज लोकशाहीच्या रक्षणासाठी आणि पत्रकारितेच्या कल्याणासाठी ही संघटना शंभर वर्षाची झाली पाहिजे. म्हणजे आता आपण शहाऐंशी वर्षाचे आहोत, अजून चौदा वर्षांनी आपण शंभर वर्षाचे होणार आणि त्या ते ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतो आहोत. आणि शंभरीमध्ये पत्रकार परिषदेचं नेतृत्व हे तरुण पत्रकारांकडे गेलं पाहिजे ही भूमिका घेऊन महाराष्ट्रातून एक पंचवीस पत्रकारांची टीम आम्ही तयार करतो आहोत आणि त्यांच्या हातामध्ये पुढच्या काळामध्ये परिषदेची सूत्र देण्याचा आमचा प्रयत्न असेल. काटकरांच्या पुढच्या वेळेस ज्यावेळेस अध्यक्षपद स्वीकारतील त्यावेळेस ही सगळी प्रक्रिया सुरू झालेली असेल आणि त्यासाठी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही फिरतो, वेगवेगळ्या भागातून चांगले तरुण पत्रकार कसे आपल्याशी जोडले जाते याचा प्रयत्न करतो आणि त्याच्या माध्यमातून परिषद बलशाली झाली पाहिजे. परिषदेकडे केवळ संघटना म्हणून बघू नका, परिषद ही पत्रकारांच्या अस्तित्वाची चळवळ आहे. पत्रकारांच्या मध्यंतरी अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधामध्ये ज्यावेळेस सरकार कायदा आणते असं ज्यावेळेस ठरलं की सरकारने ठरवलं की कायदा आणायचा अभिस्वा व्यक्ती स्वातंत्र्य, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये पहिला आवाज आपण उठवला आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या ज्या प्रमुख पत्रकार संघटना आहेत मुंबईत त्यांना एकत्र केलं आणि मोठं आंदोलन केलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला चर्चेला बोलवलं आणि मुख्यमंत्री दोन तास आमच्याबरोबर होते त्या दिवशी आणि त्यांना आम्ही सगळं सांगितलं की कशा पद्धतीने व्हायचं. म्हणजे एक चळवळ, पत्रकाराच्या हक्काची चळवळ, वृत्तपत्र स्वातंत्र्याच्या रक्षणाची चळवळ आणि सर्वसामान्य पत्रकारांच्या पाठीशी उभ्या राहणारी ही चळवळ, अशा पद्धतीनं हे परिषदेचं काम चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून जी जी आव्हानं परिषदेला आली किंवा परि जे जे परिवर्तन होत गेलं पत्रकारितेमध्ये त्याच्याबरोबर राहण्याचा प्रयत्न सातत्यानं परिषदेने केला. आणि म्हणूनच डिजिटल मीडिया परिषद ही एक परिषदेचं एक अंग म्हणून इचलकर स्मार्ट इचलकरंजीचे त्यांनी फार चांगला मुद्दा मांडलेला आहे आणि यांनी देखील दोन तीन मुद्दे चांगले मांडलेले आहेत किंवा कशा पद्धतीनं जाधव यांनी की कशा पद्धतीनं काय मागण्या असायला पाहिजे. तुमचे सगळे मुद्दे बरोबर आहे, मी टिपून पण घेतलेले. निश्चितपणे आपल्याला त्या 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 विषयाचा पाठपुरावा आपल्याला करायचा आहे. नाईक साहेब आलेले आहेत, सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. या तर दोन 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 प्रमुख मागण्या सातत्याने आपण करत आलेलो आहोत. पहिली, डिजिटल मीडिया परिषदेस किंवा डिजिटलचे जे यूट्यूब चॅनल्स आहेत, पोर्टल्स आहेत, यांचं उत्पन्नाचं काय साधन आहे? जाधव म्हणले की आम्ही आमच्या पद्धतीने करतो, परंतु सगळ्या तालुक्यांमध्ये, सगळ्या शहरांमध्ये ही उत्पन्नाची साधनं उपलब्ध नाहीत. आणि म्हणून डिजिटलचं जर पुढचं युग डिजिटलचं असेल आणि प्रिंटच्या प्रिंट आता आपल्याला माहिती आहे की कोरोनानंतर सगळ्या प्रिंटचे खप कमी झालेले आहेत, म्हणजे सगळ्या मोठ्या दैनिकांचे देखील. आणि म्हणजे मगाशी सांगितलं तसं की प्रिंटवाले जे मोठे दैनिक आहेत त्यांनी देखील स्वतःचे यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहेत. जे चॅनल्स आहेत, जे सॅटेलाइट चॅनल जे आहेत त्यांनी देखील स्वतःचे यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहेत. याचं कारण असं आहे की त्यांना सगळ्यांना माहीत झालेलं आहे की पुढचा काळ हा डिजिटलचा काळ आहे आणि डिजिटलच्या काळामध्ये आपल्याला जर प्रवेश करत असताना की आपण आर्थिकदृष्ट्या देखील आपलं चॅनल, आपलं पोर्टल सक्षम असलं पाहिजे, ही भूमिका घेऊन आपण सुरुवातीपासून अशी मागणी करतो आहोत की डिजिटलला देखील सरकारनं जाहिराती दिल्या पाहिजे. उत्तर प्रदेश सरकारनं मागे सुरू केलेल्या जाहिराती आणि त्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं देखील ह्या जाहिराती सुरू केल्या पाहिजेत अशी मागणी होती आणि ती मागणी मान्य झालेली आहे. परंतु
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.